उद्याच्या ब्लॉगमध्ये, कारण की उद्या काहीतरी स्पेशल आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आता वाजलेले आहे सकाळचे 11 आणि बाहेर चांगला पाऊस चालू आहे. तर माझं आवरलेलं आहे. तर मी मगाशी श्रेयांशला सोडून वगैरे आले स्कूलमध्ये, तेव्हा पण खूप पाऊस होता. येताना आम्ही बराच वेळ थांबलो आणि मग त्याच्यानंतर आलो. आता पण पाऊस चालू आहे बाहेर. तर मग चला, आता आवरून घेते. आज श्रियांच्या स्कूलमध्ये आहे रेड कलर डे. तर तुम्हाला सांगितलं, लास्ट टाइम फक्त त्यांना ड्रेस वगैरे घालायचा होता. यावेळेस एखादी वस्तू घेऊन जायची होती आणि त्याच्याबद्दल थोडंसं बोलायचं होतं. तर पाहूयात आता. श्रेयांशला मी छोटीशी स्क्रिप्ट लिहून दिलेली. नॉर्मली तर आपण गुड मॉर्निंग वगैरे बोलतोच आणि त्याच्यानंतर थोडंसं लिहून दिलेलं, कारण की मी त्याला रेड कलरची जी पिलो असती तर ती दिलेली, हाटवाली नव्हती, रेक्टँगलवाली होती. तर मग त्याच्याबद्दल मी त्याला 2 लाईन लिहून दिलेल्या आहे. तर पाहू आता बोलतोय का नाही. कसं घरात तर चांगलं बोलायचा तो, आता तिथे गेल्यावर बोलतोय का नाही, का विसरतोय काय, अजून लहान आहे त्याच्यामुळे आणि त्याची पहिलीच वेळ आहे. तर मग पाहू कसं बोलतोय काय, आता जसं बोलेल तसं बोल. तर मग चला, मग त्याचं सगळं आवरून वगैरे दिलं. मग सकाळी सकाळची गडबड तर असतेच. त्याच्यामध्ये मी डोसा बनवत होते त्याच्यासाठी. डोसा म्हणजे असं ghavan टाईप, परंतु रेड कलर होता, तर मग मी त्याच्यामध्ये पण थोडासा रेड कलर टाकून दिलं होतं श्रेयांशला. तर मग चला, अशा प्रकारे त्याचा सगळं आवरून दिलं आणि मग त्याच्यानंतर माझं पण आवरलं. तिकडे त्याला सोडून आल्यावरती नाश्ता वगैरे असतो, थोडंसं घरातली कामं असतात. तर चला, आता थोड्या वेळाने पुन्हा त्याला आणायला जायचं. मग पाहून सांगतील तिथे टीचर वगैरे, किंवा मग नंतर त्या व्हिडिओज वगैरे काढून टाकतात ग्रुपला वगैरे. तर पाहूयात आता कसं बोलतोय, काय बोलतोय. पहिलीच टाईम असल्यामुळे जास्त पण काही फोर्स नाही करतायत, परंतु कसं लागता लागता सवय लागून जाते आणि अजून लहान आहेत, त्यांच्याकडून आपण कितीच अपेक्षा करू शकतो. तर पाहूयात आता, समजेलच आपल्याला आलं. तर मग चला, आता जी बाकीची थोडीशी कामं राहिली तर ती आवरून घेते आणि मग नंतर तुमच्यासोबत बोलेलच, काय होते दिवसभरात ते सगळं शेअर करेल. So stay tuned guys.
5 hours later.
तर चला, तर मग मगाशीच मी श्रेयांशला स्कूलमधून वगैरे घेऊन आले. त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं, आराम वगैरे केला आणि आता संध्याकाळचे 5 वाजत आलेले आहेत. तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत, थोडंसं फ्रेश वगैरे झालो. तर तुम्ही पाहू शकता बाहेर असं पावसाचं वातावरण आहे. मगाशी चांगला पाऊस झाला. तर आता बघा वातावरण झालेलं आहे आणि थोडं थोडंसं पाऊस पण येत आहे, जास्त नाही येते परंतु थोडं थोडंसं येत आहे. तर मग म्हणलं चला तुमच्यासोबत recipe पण शेअर करायची होती आणि अशा वातावरणात घावणं तर खाऊच वाटतं. तर तुमच्याकडे जर का कडाचा तवा नसेल तर घावण्याला मोस्टली तो तसा तवा लागतो, परंतु तो नसेल तर तुम्ही साध्या पॅनवरती पण ghavan करू शकता. तर ते कसं करू शकता तर ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर मग चला तर किचनमध्ये जाऊयात आणि आपण मस्त ghavan बनवूयात आणि त्याचा आस्वाद घेऊयात. मला पण खूप आवडायचं, परंतु म्हणजे नाही काही यायचंच नाही. मी डोस्याच्या पॅनवरती ट्राय करायचे, परंतु त्याच्यावरती ते जमायचंच नाही. तर आता मी जो पॅन आणलेला आहे नवीन, तर त्याच्यावरती छान होतं आहे. श्रियांशला पण मी सकाळी कसं करून दिलं ते पण तुमच्यासोबत शेअर करते आणि मग बाकीचे सगळे आपण नॉर्मलच करू. तर त्यासाठी पहिले आपण किचनमध्ये जाऊया. तर चला किचनमध्ये. तर चला तर मग आपण घावण्याच्या प्रोसेसला सुरुवात करूया. तर तो कडाचा तवा नाही आहे, परंतु मी हा जो पॅन आहे मी आता घेतलेला, तर याच्यामध्ये करणार आहे ghavan. तर मगाशी पण मी केलेलं, तर त्याच्यामध्ये तसंच तवा आहे. तर मग चला, तर त्याच्यासाठी मी पहिले काय केलं, कांदा अर्धा कट करून घेतलेला आहे आडवा आणि त्याला असं चाकू लावलेला आहे, कारण की मग ते फिरवायला इझी पडून जातं. आणि त्याच्यानंतर मी इथे घेणार आहे तांदळाचं पीठ. तर हे काय नाही केलं, फक्त तांदळाचं पीठ बारीक करून आणलेलं आहे गिरणीतून. तर मग आता मी हे एक हे घेते, जास्त नाही करायचं मला, थोडंसंच करायचं. तर मग मी एक वाटी घेतलेलं आहे हे, एक वाटी म्हणजे आपलं एक जी पळी आहे तर तेवढं. आणि याच्यामध्ये मी पाणी ॲड करते आणि हे छान असं मिक्सअप करून घेते. तर मग चला मी हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, छान एकजीव करून घेतलेलं आहे. कसं होतं, तांदळाच्या गाठी ज्या राहतात तर त्या अशा राहिल्या नाही पाहिजे, गिठोया वगैरे. तर तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम अशी पातळ करायची, जसं की म्हणतात ना पाण्याला फक्त व्हाईट कलर येईल असं करायचं. तर चला मग आपण याचे मस्त आज ghavan बनवूया. तर आता मी हे छान मिक्स केले, तर हे 5 मिनिट मी रेस्ट करायला ठेवते आणि मग तोपर्यंत हे बाकीचं साईडचं जे आवरून घेते आणि मग त्याच्यानंतर आपण पाहूयात पुढे कसे ghavan टाकायचे, कसं तवा वगैरे कसा गरम वगैरे पाहिजे, तर ते सगळं आपण पुढे पाहूया. तर चला हे 10 मिनिट रेस्ट करायला ठेवू आणि मग आपण पुढची प्रोसेस पाहूया. चला तर मग आता 10 मिनिट झालेले आहेत आणि आता आपण पाहूयात की पीठ आपलं रेस्ट करून झाले का नाही ते. तर काय नाही, अंदाजे 5-10 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं, होत काय नाही, परंतु काय होतं ते छान असं एकजीव होतं. आणि त्याच्यानंतर काय होतं, पीठ खाली तळायला जातं आणि पाणी वरती येतं, तर त्याच्यामुळे ते पुन्हा असं छान एकजीव करून घ्यायचं आणि तवा छान गरम करून घ्यायचा. तुमच्याकडे नॉर्मल डोश्याच्या तव्यावरती होत नाही, मी डोश्याच्या तव्यावरती करून पाहिलेलं. मला तर पर्सनली ghavan खूप आवडतात, परंतु जो माझ्याकडे तवाच नव्हता, तो मी घेल घेल म्हणलं, तो जो कडाचा तवा असतो तो, परंतु घेणंच नाही झालं. त्या दिवशी असंच अचानक बोललं की पीठ आहे तर एकदा याच्यावरती करून बघावं.
होतंय का नाही ते, परंतु याच्यावरती छान झालं. पहिले एक दोन जरा सवय लागेपर्यंत हे होतात, त्याच्यानंतर मी पहिले एक दोन थोडेसे जाड जाड केलेले, मग हे बोलले पातळ पातळ टाक, मग पातळ पातळ टाकलं तर छान झालं. तर तुम्ही पाहू शकता याच्या साहाय्याने मी छान तवा जो आहे तो तेलाने छान ग्रीस करून घेतला आहे. आता तो छान गरम झालेला आहे आणि कडाचा तवा तापायला थोडा टाईम लागतो, परंतु हा एकदम क्विक तापतो. आणि आता त्याच्यानंतर या पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूयात. तर मी बनवते ते फक्त तांदूळ आहे, बाकी काही नाही याच्यामध्ये. असं बनवतात ना तर ते सगळं नाही का जिरं, ओवा, धनं वगैरे असं गरम करून मग ते दळून आणतात सगळं. तर चला आता आपण टाकून घेऊयात. आणि ह्याने टाकतात आपलं फुलपात्र असतं ना त्याने, परंतु माझे कन्सिस्टन्सी खूप कमी आहे, थोडंच करायचं आहे, तर मग त्याच्यामुळे मी फक्त यानेच टाकते. तर तुम्ही पाहू शकता मी असं सगळीकडे ते टाकून घेतलेलं आहे, एकदम नॉर्मल टाकलेलं आहे. गॅसची फ्लेम कमीच होती, आता मी मीडियम करते आणि हे असं झाकून ठेवते. तर चला मीडियम फ्लेमवरती आपण त्याला 1-2 मिनिट झाकून ठेवूयात आणि मग नंतर काढूयात.
A few moments later.
तर मग चला आता 2 minute झालेले आहे, 2-3 मिनिटं. तर आता आपण हे ओपन करूयात. तर तुम्ही पाहू शकता छान असं आपलं ghavan ready आहे. तर काय होतं, हे पूर्ण असं पकलं ना तर कडा सोडायला लागतो, तर याच्यावरून बघायचं. आणि पातळ असल्यामुळे काय होतं ते थोडासा टाईम घेतं पीठ एकजीव व्हायला. तर तुम्ही पाहू शकता याच्या कडा इझिली सुटत आहेत. तर मी पहिले कडा हे करून घेते, कारण की मी पण काय अशी प्रो नाही याच्यामध्ये, जस्ट शिकतच आहे. अजून असं ते छान क्रंची नाही झालं तर थोडा वेळ असंच ठेवूयात, काहींचे खूप असे मऊ मऊ होतात. तर थोडा वेळ पकून देऊयात आणि मग उलटं करू शकता तुम्ही, नाही पण करू चला मग आता हे साईडने छान ब्राऊन झालेलं आहे तर मी काढते. आणि याच्यामध्ये एक प्रॉब्लेम काय येतो, हा तवा असा खोलगट असल्यामुळे ना असं पटकन उचलता येत नाही. आता ते तसले एक उलथानं पण घ्यावं लागेल मला, ज्याने उचलता येते इझिली. तर तुम्ही पाहू शकता एकदम पातळ मऊ आणि लुसलुशीत आपलं ghavan रेडी आहे. तर मोस्टली ghavan करताना ते काय करतात, दोन्ही साईडनी पण शेकत नाही, परंतु मी थोडंसं दोन्ही पण साईडनी शेकते, म्हणजे ते अजून छान टेस्ट देतं. तर चला या साईडनी पण थोडंसं शेकून घेते.
आणि आपलं गरमागरम ghavan रेडी आहे, ते पण तो कडाचा तवा असतो तो न यूज करता. तर तुम्हाला कशी वाटली ही पद्धत, तुम्ही करता का नाही या पद्धतीने ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे आपण चहासोबत, काही जण चहासोबत पण खातात, मला नॉर्मल असं खायला आवडतं. आणि जी आपली चिकनची ग्रेव्ही असते, ग्रेव्हीतलं म्हणजे चिकन मसाला असतो त्याच्यासोबत तर एकदम टेस्टी लागतं. तर आता एखाद्या दिवशी जमते म्हणलं, परंतु काय होईल त्याच्यासोबत खायला खूप लागतात आणि मग एवढं करायचं म्हणजे ना करणाऱ्याचं अवघड आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं हे छान असं ghavan रेडी झालेलं आहे. तर कडा पण छान ब्राऊन झालेले आहेत आणि तुम्ही पाहिलं असेल लवकर निघतं. थोडंसं हे खोलगट असल्यामुळे काढायला टाईम लागतो, परंतु एकदम इझिली होतं आणि खायला पण यम्मी लागतं. तर मग चला अजून एक एवढे सगळे मी करून घेतले. मी काय केलेलं, त्याचा रेड कलर डे होता ना आज, मग जस्ट फक्त याच्यामध्ये आपला जो खायचा रेड फूड कलर असतो तर तोच मी ॲड केलेला थोडूसा आणि त्याला छान रेड कलरचं करून दिलेलं. म्हणलं आहे आज रेड कलरचं करूयात, मग त्याला सकाळ सकाळी मी ते करत बसली होती. तर चला आता अजून एक ghavan करते. तर मग चला आता फायनली मी असा हा दुसरा पण जे ghavan आहे तर ते करून घेतलेलं आहे. तर काही काही याला neerdosa पण बोलतात, मला आता आठवलं. तर मग चला आता सकाळचं पण थोडंसं पीठ होतं, परंतु मग म्हणलं तुमच्यासोबत recipe शेअर करते तर सगळं शेअर करावं. तर मग त्याच्यामुळे मी थोडंसं पीठ हे केलेलं आणि सकाळचं असं पूर्ण पुरलं पण नसतं, थोडंच होतं. तर मग चला आता याचे सगळे राहिलेले डोसे करून घेतो. डोसे चाललं ghavan करून घेतो आणि छान याचा आनंद घेतो, आस्वाद लुटतो आणि मग नंतर बोलेन तुमच्यासोबत पुढे काय काय होते तर ते सगळं शेअर करेल. तर चला मग पहिले हे करून घेते, तुम्ही पण या नाश्ता करायला.
1 hour later.
आणि बघा श्लियांश कसा खेळतोय पावसामध्ये ते. हा हे नाही, टोपी घाल, टोपी घाल, आजारी पडशील बाबा, पप्पा मला ओरडतील. हा जास्त पण पळू नको, घसरशील.
हळू हळू. अगं बाई, अगं बाई, हे हे मंकी. अरे ते त्यांनी हे काढलंय ना, मग इथून पाणी. तिकडे कडाला नको जाऊ जास्त, तिकडे घसरल. मज्जा येते का? मज्जा येते. अरे तिकडे नको जाऊ जास्त. आणि तुम्ही पाहू शकता किती पाऊस येत आहे ते. आणि असा व्ह्यू दिसतो आपल्या सोसायटीच्या खाली गार्डन. तर चला तर मग मगाशी छान आम्ही नाश्ता वगैरे केला, त्याच्यानंतर खाली गेलो श्रेयांशला घेऊन खेळायला, कारण की पाऊस चालू होता आणि श्रेयांशला सकाळपासून आज पावसामध्ये खेळायचं होतं. मग त्याला थोडा वेळ खेळवलं रेनकोट वगैरे घालून, त्याच्यानंतर आलो, जेवण वगैरे केलं आणि मग त्याच्यानंतर आम्ही गेलेलो shopping साठी. तर या दोघांसाठी shopping करायची होती. तर कशासाठी करायची होती काय ते तुम्हाला समजेल आपल्या उद्याच्या ब्लॉगमध्ये, कारण की उद्या काहीतरी स्पेशल आहे. तर मग त्यासाठी या दोघांना shopping करायची होती. मग shopping ला गेलो, बाहेर पाऊस चालू आहे, पावसातच गेलेलो रेनकोट वगैरे घालून. तर आता जरा मुंबईचा पाऊस असल्यासारखं वाटतंय, कारण की पाऊस हा लागून राहिला आज. तर चल पाहूयात आता उद्या काय होतंय, त्याचंच टेन्शन आलं. उद्या जास्त पाऊस नको, मग बाहेर जायचं वगैरे, मग ते पावसाचं पण नको वाटतं. तर मग चला आता उद्या काय काय होतंय, कसं होतंय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. तर तोपर्यंत मी shopping कशासाठी केली आहे ते तुम्ही गेस करू शकता कमेंट बॉक्समध्ये आपल्या. आणि नाहीच तुम्हाला गेस झालं तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेलच. त्यासाठी आपला हा पण ब्लॉग पूर्ण पहा आणि पुढचा पण ब्लॉग पूर्ण पहा. तर चला तर मग याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.